नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात विधानसभेच्या मतदानाला आता अवघे 3 दिवस उरले आहेत. दरम्यान या निवडणुकीच्या अनुषंगाने आपापल्या पक्षाचा झेंडा फडकवत राजकीय प्रचाराला रंग चढला असून आता प्रचाराला अवघ्या काही तासांचा अवधी शिल्लक राहिला आहे. असे असताना भाजपच्या गोटातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे तडकाफडकी दिल्लीला रवाना झाले आहेत. निवडणुकांच्या अंतिम टप्प्यात अनेक दिग्गज नेते विदर्भावर फोकस करत असल्याचे दिसून आले. अशातच अमित शाह हे सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर असून त्यांच्या आज 4 सभा होणार होत्या. मात्र ऐनवेळेवर विदर्भातील सर्व नियोजित सभांना अमित शहांची गैरहजेरी राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अमित शाह यांच्या नियोजित असलेल्या चारही सभा रद्द करून ते तातडीने नागपुरातून दिल्लीसाठी निघाले आहेत. आजच्या 4 सभांसाठी अमित शाह काल संध्याकाळीच नागपुरात दाखल झाले होते. त्यांची आजची गडचिरोली, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातील काटोलसह सावनेर अशा 4 सभा होणार होत्या. या सर्व सभा रद्द करून अमित शाह दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. मात्र या सर्व महत्त्वाच्या सभा रद्द करून अमित शहांच्या तडकाफडकी दिल्लीवारीमागील कारण अद्यापही समजलेले नाही. आजच्या 4 सभांसाठी अमित शाह काल संध्याकाळीच नागपुरात दाखल झाले होते. दरम्यान सकाळी 11 वाजेच्या सुमारास ते सभेसाठी गडचिरोलीला रवाना होणार होते. मात्र आता हा दौरा रद्द झाल्याचं समोर आलं आहे. दरम्यान अमित शाह यांच्या नियोजित असलेल्या चारही सभांना आज स्मृती इराणी संबोधित करतील असे सांगण्यात येत आहे.